Navi मुंबईमधील शहाबाज गावामध्ये पाच दिवसांपूर्वी राहायला आलेल्या एका महिलेला तिच्या घरासमोर राहणाऱ्या एका पुरुषानं घरात बोलावून तिच्यावर बलात्कार करण्यात आलाय. या पीडित महिलेनं आरोपी विरुद्ध एनआरआय पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी या संशयित आरोपीला तात्काळ अटक केली. पोलिसांनी सांगितलं की पीडित महिला ही काही दिवसांपूर्वी तिच्या पतीसोबत इथे राहण्यासाठी आली होती. तेव्हापासून त्या तरुणाची वाईट नजर तिच्यावर होती असा दावा तिने केलाय. या प्रकरणामध्ये या संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे.
N R I police station हद्दीमध्ये तीस तारखेची घटना आहे. अ, बेलापूर गावामध्ये तीस तारखेला सकाळी नऊ वाजता अ, आरोपीच्या घरासमोर फिर्यादी ह्या अ, झाडलोट करत असताना आरोपी यांनी फिर्यादींना अ, एका कामानिमित्त घरामध्ये बोलवून घेतलं आणि जबरदस्ती लैंगिक गैरप्रकार अ, केला होता. त्या संदर्भात फिर्यादी आपल्या पोलीस स्टेशनला अ, फिर्याद देण्याकरता आल्या होत्या. अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा चौसष्ट एक आणि तीनशे एकावन्न दोन असा नवीन भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि यातील जे आरोपी आहेत यांना आपण तात्काळ अटक केलेली आहे.